नमस्कार, जय अंबे, जय श्री महाकाल. मी Shri Mahant Rishikesh Nandgiri. कसे आहात आपण? आपण सर्व आनंदी कुशल मंगल असाल अशी मी आशा करतो. आणि हो, तुम्हाला मागच्या अपलोड केलेल्या व्हिडिओज ह्या नक्की आवडल्या असतील अशी मी आशा करतो. आणि जर आपल्याला व्हिडिओ आवडले असतील तर आपणही कमेंटमध्ये सजेशन्स टाकत जा की आपल्याला कुठल्या नवीन नवीन गोष्टींवरती माझे लेक्चर्स म्हणा किंवा व्हिडिओज बघायला आवडतील, तर त्या विषयांना अनुसरून मी व्हिडिओ नक्की टाकण्याचा प्रयत्न करेन. आणि हो, जर आतापर्यंत तुम्ही नवीन असाल आणि जर तुम्ही पहिल्यांदा माझी व्हिडिओ बघत असाल तर लवकरात लवकर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा ही नवीन व्हिडिओ टाकेल ही व्हिडिओ सगळ्यात पहिले आपल्यापर्यंत पोहोचेल. तर तसं माझ्या चॅनलचं म्हणजे माझ्या व्हिडिओचं बॅनर बघून तुम्हाला कळलंच असेल की सोमवती अमावस्या. तर सोमवती अमावस्या म्हणजे नेमकी काय, की खूप लोक लोकांचं असतं की अमावस्या पौर्णिमेला त्रास होतो किंवा अमावस्या पौर्णिमेला आपल्याला समजत नाही नेमकी कशा पद्धतीने काय होत असतं. लोकांचं खूप लोकांचं असं मी बघितलं जनरली की त्यांचं म्हणणं असतं की अमावस्या पौर्णिमा आली की आमच्या घरात भांडणं होतात, अमावस्या पौर्णिमा आली की आमच्या घरामध्ये खूप त्रास होतो. तर नेमकी याच्या मागे काय कारण असेल हो? आणि आता तर येते आहे उद्याच्या दिवशी, म्हणजेच उद्या जी आहे दोन सप्टेंबरला, जी दोन सप्टेंबरला अमावस्या आहे, ही अमावस्या सोमवारी येते आहे म्हणून हिला सोमवती अमावस्या म्हटलं गेलेलं आहे. म्हणजे विशेष अमावस्येला सोमवती अमावस्या म्हणतात असं नाही, जी अमावस्या सोमवारी येते अशा अमावस्येला सोमवती अमावस्या म्हटली जाते. आणि ह्या अमावस्येचं महत्व खूप जास्त आणि खूप मोठं महत्व आहे. म्हणजे ह्या अमावस्येचं महत्व काही चार तिथी म्हटल्या गेलेल्या आहेत. या चार तिथींचं महत्व ला एवढं आहे की ज्या पद्धतीने आपण सूर्यग्रहणामध्ये जप, तप, दान, श्राद्ध कर्म करत असतो, ह्या एवढ्या ज्या गोष्टी आपण करत असतो आणि हे ज्या गोष्टी आपल्या अक्षय होत असतात तेवढ्याच या चार तिथींना पण होत असतात. तर त्या कुठल्या चार तिथी आहे? तर सगळ्यात पहिले सोमवती अमावस्या, म्हणजे जी अमावस्या सोमवारी येते. त्याच्यानंतर आहे की रविवारी येणारी सप्तमी, जी सप्तमी रविवारी येत असते त्या सप्तमीला सुद्धा ज्या वेळेला तुम्ही जप, तप, ध्यान, श्राद्ध वगैरे इत्यादी सुंदर सुंदर असे कर्म करता, ही कर्म अक्षय होत असतात. मंगळवारी येणारी चतुर्थी, जी मंगळी चतुर्थी जिला म्हटलं गेलेलं आहे, आणि बुधवारी येणारी बुधाष्टमी, जिला जी दुर्गाष्टमी आहे आपली, जी बुधवारी येते, या बुधाष्टमीला सुद्धा खूप मोठं महत्व आहे. तर ह्या ज्या चार तिथी आहे, सोमवती अमावस्या आहे, रविवारी येणारी सप्तमी आहे, मंगळी चतुर्थी आहे म्हणजे मंगळवारी येणारी चतुर्थी आहे आणि बुधवारी येणारी अष्टमी. ह्या दिवशी ज्या वेळेला तुम्ही जप तप करतात हे सूर्यग्रहणाप्रमाणेच तुम्हाला अक्षय फळ देत असतं आणि ह्या फळ तुम्हाला तुमचं निरंतर तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मकता वाढवत असतं.
इतकं सुंदर ह्या दिवसाचं महत्व आहे. आणि त्यातल्या त्यात जर आता आपण बघितलं की तुम्ही मला विचाराल की उद्या आपण काय केलं पाहिजे, तर मी नक्की सांगेल की उद्याच्या दिवशी तुम्ही होऊ शकेल तर तुमच्या जवळ असणाऱ्या तीर्थक्षेत्री स्नान करायला नक्की जा. आणि जर तुम्हाला तिथे स्नान करायला नसेल जा, जायला जमत तर तुम्ही घरच्या स्नानाच्या पाण्यामध्ये अ गुलाबजल टाका, गंगाजल टाका आणि थोडेसे तीळ टाका आणि तीर्थराज प्रयाग यांचं स्मरण करा. तीर्थराज प्रयाग यांचं स्मरण करा, जेणेकरून तुम्हाला त्या स्नानाचं महत्व मिळेल आणि तुम्हालाही त्या स्नानाचं तेवढंच पुण्य मिळेल. पण माझं असं मत असतं की घरच्या घरी असे उप प्रयोग वगैरे करण्यापेक्षा आपण जर कुठे फॉरेन कंट्रीज मध्ये आहोत तर ठीक आहे, पण जर तुम्ही एकाच ठिकाणी जवळ आहात आणि तुम्ही कुठेतरी अं जवळपास एरियामध्ये तुमच्या जर तीर्थस्थान आहे तर तुम्ही त्या तीर्थस्थानांवरती जाऊन स्नान नक्कीच करू शकता. आणि तिथे स्नान केल्यानंतर आपण तिथे छोटंसं एक दानकर्म पण करू शकतो. ज्यांची ज्यांची सोळा सोमवाराची व्रत आहे त्या सोळा सोमवाराची व्रतामध्ये त्यांना केवढा मोठा हा संयोग आलाय बघा की त्यांची सोमवती अमावस्या त्यांना आली आहे पूजेसाठी. त्यामुळे ज्यांचीही सोळा सोमवाराचे व्रत आहे त्यांनी सुद्धा खूप सारं जप तप ध्यान श्राद्ध कर्म इत्यादी सर्व करा, जेणेकरून तुम्हाला खूप सारं त्याचे फायदे होतील. तुम्ही स्नान केलं पाहिजे. आणि अमावस्या ही तिथी जी आहे ही अमावस्या तिथी नारायणांना सुद्धा खूप प्रिय तिथी आहे बरं का. या दिवशी आपण सहस्त्रनामाचे पाठ केले पाहिजे. या सहस्त्रनामाचे केलेले पाठ सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये अक्षय होतात. मग आपण आपल्या घरासाठी काय करू शकतो, तर अशा वेळेला आपण पाण्यामध्ये मीठ टाकून थोडंसं गोमूत्र टाकून आपण आपली घराची फरशी पुसू शकतो. घरामध्ये धूप लोभान केला पाहिजे. आपल्या घराच्या दरवाजाच्या समोर उभं राहून एका नारळावर कापूर ठेवून ह्या कापराने ह्या नारळावर कापूर ठेवून तो जाळून त्याच्याने आपल्या घरावरनं सात वेळेस नजर उतरवली पाहिजे. म्हणजे आपल्या घरामधलं वातावरणही अगदी उल्हासित होतं, अगदी प्रकाशित होतं. आणि हे सर्व केल्यानंतर तुम्हालाही त्याचे फायदे मिळतात, तुमच्याही जीवनामध्ये तरक्की होत असते. तर अशा विविध आणि सुंदर माहिती मी तुम्हाला नेहमीच देत राहणार आहे. तुम्हाला माहित असलेले मंत्र, मी कुठलेही मंत्र सांगणार नाही, कारण मुळात मंत्र सांगण्याची जी अं, मंत्र कोण सांगतं तर मंत्र गुरु महाराजच सांगतात. आम्ही फक्त तुम्हाला सम्यक मार्गदर्शन करू शकतो की तुम्ही अशा पद्धतीने करा.
तुमच्या गुरु महाराजांकडे जाऊन उचित असं मार्गदर्शन घेऊन की ही तिथी एवढी मोठी आहे गुरु महाराज, आम्ही काय करू शकतो, तर अशा वेळेला तुम्ही तिथे जाऊन तुम्ही छान छान असे कार्य करू शकता. तर मी नक्की सांगेल की सोमवती अमावस्येची तिथी तुम्ही वाया घालवू नका. तंत्रातली सुद्धा सगळ्यात मोठी ही सोमवती अमावस्येची तिथी आहे, याचा फायदा करून घ्या आणि खूप सारे जप तप वगैरे करा, तुमच्या हातून दानादी कर्म होऊ द्या. आणि ही माझी व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे मला सांगायला नक्की विसरू नका. आणि हो, आता काय पुढचे उरले चार दिवस आपले सर्वांचे लाडके गणपती बाप्पा येणार आहेत, तर तुमच्याकडे पण तयारी चालू झाली आहे ना, तर छान छान तयारी करा. तुमच्याकडे सुद्धा गणपती बाप्पांची तयारी चालू झाली असेल ना, तर सर्वांनी गणपती बाप्पाच्या स्वागताची तयारी जल्लोषात करायची आहे. आणि आपणही गणपती बाप्पांना धरून काही सुंदर सुंदर गणपती बाप्पांबद्दल ज्या तुम्ही ऐकल्या नसेल अशा माहिती ऐकण्याचा आपण प्रयत्न करूया. तर तोपर्यंत मी आपली रजा घेतो. नमस्ते, जय अंबे, जय श्री महाकाल. आणि हो, अरे सांगायचं राहिलंच, परत एकदा तुम्ही जर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. परत भेटूया एकदा नवीन एका व्हिडिओला घेऊन, तोपर्यंत मी आपली रजा घेतो. नमस्ते, जय अंबे, जय श्री महाकाल.